नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिरवे पावटे वांगी यांची भाजी बनवणार आहोत. यासाठी मी हिरवे वांगी घेतलेली आहेत. इथे आपण घेतलेले आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. इथे आपण घेतलेलं आहे अजून काय, कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याचा मसाला भाजून तो वाटलेला आहे. आता मी काय केलं, गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला 3 डाव तेल घालायचं आहे. आता तेल घालून झाल्यावर, तेल गरम झाल्यावर मी त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. बघा, आपली मोहरी तडतडून झाल्यावर त्यामध्ये एक मध्यम कांदा, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. प्रथम आपण तेल घातलं, मग आपण त्याच्यात मोहरीची फोडणी दिली. मोहरी तडतडल्यावर आपण त्याच्यावर एक थेंब बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो चांगला परतवायचा. त्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची 7-8 पानं घातलेली आहेत. आणि आता ही सगळी फोडणी आपण व्यवस्थित परतून घ्यायची. कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा. हे पहा, आता आपला कांदा चांगला फ्राय होत आहे. चांगला भाजून घ्यायचा कांदा. आता कांदा कढीपत्ता आपण तेलात चांगला फ्राय करून घेतलेला आहे. बघा, ट्रान्सपरंट झालेला आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केले आहेत. टोमॅटोसुद्धा एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगले शिजू द्यायचे आहेत. चांगले टोमॅटो असे मऊ झाले पाहिजेत. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे.
आणि हे सगळं आपल्याला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी पाण्याचा हपका मारला आहे, जेणेकरून आपला मसाला कढईमध्ये करपणार नाही, खाली लागणार नाही आणि सगळे मसाले व्यवस्थित एकजीव होतील. यासाठी आपण पाण्याचा हपका मारलेला आहे. बघा तेल सुटेल आणि आता हळूहळू बघा भाजीला तेल सुटू लागलेलं आहे. आपण जो काही कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये परतवत आहोत त्याला तर तेल सुटायला लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपलं कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते वाटण याच्यामध्ये साधारण 2 ते 3 छोटे चमचे असे आपण घालणार आहोत. आता माझ्या एका हातात असल्यामुळे जरा आपल्याला कॅमेरा हलताना दिसत आहे, कारण एका हातात कॅमेरा आहे आणि एका हातात मी चमच्याने कांदा खोबरं वाटण घालत आहे, त्यामुळे थोडंसं आपला व्हिडिओ हलल्यासारखाच होत आहे. बघा आपण 2 चमचे याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे आणि आता पुन्हा हे सगळं एकजीव करू द्यायचं आहे. पुन्हा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघा सांगितलं ना, 2 ते 3 चमचे साधारण छोटे चमचे आपण याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे, मालवणी मसाला 1 चमचा घेतलेला आहे. सगळा मसाला कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये परतवून घेणार आहोत. आता इथे आपण वांगी घेतलेली आहेत, वांगी आपण फोडी पण घेतलेल्या आहेत आणि अख्खी वांगीसुद्धा घेत आहेत. आणि हे सगळं वांगी आणि पावटा, हिरवा पावटा आपण आता त्या मसाल्यामध्ये घातलेला आहे. एक टीप लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही वांग्यांना चिरा द्याल तेव्हा वांग्यांना आतून मीठ लावा, म्हणजे आतून वांगी अळणी लागणार नाहीत. तर अशा पद्धतीने वांग्याच्या फोडी, अख्खी 4 भाग केलेली वांगी आणि आपला हिरवा पावटा त्या मस्त मसाल्यामध्ये परतवून होत आहे. सगळं आपण आता त्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये मी थोडंसं बघा गरम पाणी ॲड केलेलं आहे. मी 1-2 चमचे गरम पाणी आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. इथे आपल्याला अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही, इथे आपण गरम पाणीच वापरणार आहोत, जेणेकरून आपल्या रश्श्याला छान रंग येईल, तवंग येईल, तर्री येईल. बघा सगळी वांगी, वांग्याच्या फोडी पण आहेत, वांगी पण आहेत. एका वांग्याचे 4 भाग केले, तसे आपले 4 ते 5 वाक्की वांगी आहेत आणि हिरवा पावटा. आता या सीझनमध्ये भाज्या भरपूर आणि छान मिळतात. सगळं परतवून झाल्यावर ताटावर पाणी ठेवायचं आणि हे बघा इथे आपण ही भाजी घेतलेली आहे, ताटावर पाणी ठेवलेलं आहे. ही भाजी पुन्हा एकदा छान परतवून घ्यायची. आपल्याला ही वांगी ताटावर पाणी ठेवून शिजवायची आहेत आणि थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. आता ह्याच्यात मी चवीनुसार मीठ घालते. हे आपण घातलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यावरसुद्धा पुन्हा परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या वांग्याला, सगळ्या भाजीला आपल्या मीठ चांगलं लागलं पाहिजे. वरून हिरवीगार कोथिंबीर आपण त्याच्यावर घातलेली आहे. बघा अशी कोथिंबीर घालायची, भरपूर अशी मी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्याने पदार्थाला छान चव येते, त्यामुळे आपल्याला याच्यात कोथिंबीर घालायची आहे. हे बघा आपली भाजी. तर अशी ही आपली वाल वांग्याची भाजी आपण ताटावर पाणी ठेवून शिजवून घेतलेली आहे. बघा पुन्हा एकदा मी ताटावर पाणी ठेवूयात. हे बघा ताट ठेवायचं आणि ताटावर पाणी असं आपण ओतायचं, ताटावर पाणी ठेवायचं म्हणजे वांगी आतून छान शिजतात. वालही चांगले शिजले पाहिजे आणि व्यवस्थित शिजू द्यायचं.
भाजी आणि भाजीवर हे ठेवलेलं पाण्याचं ताट. तर अशा पद्धतीने आपण भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. आपली वांगीसुद्धा छान शिजलेली आहे. आपला हिरवा पावटासुद्धा छान शिजलेला आहे. तर तिने तुम्हीसुद्धा वाल वांग्याची भाजी नक्की करून बघा, कारण आता हिवाळ्यामध्ये भाज्या भरपूर प्रमाणात येतात. आपला हा हिरवा पावटा, ही हिरवी वांगी, तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुम्ही याच्यात बटाटासुद्धा घालू शकता, शेवग्याची शेंगसुद्धा घालू शकता, हे सगळं ऑप्शनल आहे. बघा किती छान तरी सुटली आहे भाजीला, छान तवंग सुटलेला आहे, रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे भाजीला. वांग्याची फोडी आणि आपली ती अख्खी वांगा किती छान उठून दिसतात त्या भाजीमध्ये, त्या मसाल्यामध्ये. तर तुम्हीसुद्धा ही भाजी छान करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.